मंचर येथील सामाजिक कार्यकर्त्या आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाच्या माजी सचिव ॲडव्होकेट संध्याताई देवेंद्र बानखेले यांचे काल सायंकाळी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे अल्पशा आजाराने आकस्मिक निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी समजताच मंचर शहर व आंबेगाव तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. कैलासवासी संध्याताई बानखेले यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाच्या सचिव तसेच मंचर महात्मा गांधी तंटामुक्ती गाव समिती व मंचर पोलीस स्टेशन दक्षता समिती सदस्य म्हणून काम पाहिले आहे. त्यांनी स्वतः मंगलमूर्ती मंगल कार्यालयाची स्थापना करून ते त्या चालवत होत्या. दोन हजार चौदा साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे आंबेगाव विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली होती. आंबेगाव बार असोसिएशनच्या त्या सदस्या होत्या. अन्यायाविरुद्ध कायम लढा दिला, तसेच सामाजिक क्षेत्रात त्यांचे उल्लेखनीय कार्य आहे. त्यांचा अंत्यविधी आज शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मंचर तपनेश्वर स्मशानभूमी या ठिकाणी होणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. शोकाकुल बानखेले परिवार, नातेवाईक, आप्तेष्ट तसेच समस्त ग्रामस्थ मंचर.